राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते प्रफुल्ल पटेल यांना नुकताच CBIकडून मोठा दिलासा मिळालाय. नागरी उड्डाण मंत्री असताना प्रफुल्ल पटेल यांना एअर इंडियाला विमान देण्याच्या एका निर्णयामध्ये अनियमितता झाल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला होता आणि त्या संदर्भात मोठा भ्रष्टाचार झाला असल्याचं बोललं जात होतं. पण आता या प्रकरणात प्रफुल्ल पटेल यांना मात्र मोठा दिलासा मिळालाय, कारण CBIनं आता या प्रकरणात क्लोजर रिपोर्ट सादर केलेला आहे. त्यामुळे न्यायालयानं सुद्धा हा खटला बंद करण्याचा निर्णय घेतलाय. CBIनं जवळपास 2017 पासून हा भ्रष्टाचाराचा हा खटला जो आहे तो चालवला होता. या संदर्भात प्रफुल्ल पटेल यांच्यावर अनेक मोठे गंभीर आरोप करण्यात आले होते. पण आता हा खटला काल अखेर बंद झालेला आहे आणि प्रफुल्ल पटेल यांना या प्रकरणात आता क्लीन चिट मिळाली असल्याचं पाहायला मिळतंय. प्रफुल्ल पटेल यांना ही क्लीन चिट मिळाल्यानंतर आता राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी या प्रकरणावर टीका केलेली आहे आणि प्रफुल्ल पटेल यांच्यावर त्यांनी निशाणा सुद्धा साधलाय. रोहित पवार यांनी या क्लीन चिट मिळाल्यानंतर एक ट्वीट केलेलं आहे आणि या ट्वीटमध्ये त्यांनी प्रफुल्ल पटेल यांच्यावर निशाणा साधलाय. काय म्हणालेत रोहित पवार पाहूयात. रोहित पवारांनी या ट्वीटमध्ये असं लिहिलंय की ज्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भाजपच्या दावणीला नेऊन बांधला आणि नंतर अजितदादांच्या कानी लागून सातत्यानं पाठपुरावा केला, ती CBIची क्लीन चिट अखेर भावी लेखकांना मिळाली असल्याचं दिसतंय. अनेक दिवसांपासून लोकांसाठी सकारात्मक बातम्या येत नसल्या तरी आजची बातमी बघून प्रफुल्ल पटेल साहेबांना मिरची सुद्धा गोड लागेल आणि या गोड बातमीबद्दल प्रफुल्ल पटेल यांचं अभिनंदन असं सुद्धा रोहित पवार यांनी म्हटलं आणि हा खोचक टोला सुद्धा त्यांनी लगावलाय. खर तर याही पूर्वी जर का आपण पाहिलं तर काहीच महिन्यांपूर्वी जेव्हा राष्ट्रवादीमध्ये बंड झालं त्यावेळेस राष्ट्रवादीच्या अजित पवार गटासोबत जे नेते गेले, जे आमदार गेले, त्यापैकी अनेक आमदारांच्या मागे ईडी CBIची प्रकरणं लागलेली होती आणि त्यावेळी असा आरोप करण्यात आला होता की या ईडी CBIच्या प्रकरणांमुळेच हे जे नेते आहेत त्यांनी बंड केलं अजित पवार गटासोबत, त्यांनी भाजपसोबत हात मिळवला, अशा प्रकारच्या टीका होताना पाहायला मिळाल्या. अगदी शरद पवार गटाकडून सुद्धा या टीका होताना पाहायला मिळाल्या. स्वतः शरद पवार यांनी सुद्धा या प्रकरणामध्ये गंभीर आरोप केले होते. प्रफुल्ल पटेल यांच्याबद्दल बोलायचं झालं तर शरद पवार यांच्या अत्यंत जवळचे अशी त्यांची ओळख होती, मात्र त्यांनी सुद्धा शरद पवार यांची साथ सोडून अजित पवार गटात ते गेले आणि त्यानंतर त्यांनी शरद पवार गटावर टीका केली. आणि असं असतानाच हे जे प्रकरण होतं CBIचं, ते प्रकरण मागच्या अनेक वर्षांपासून त्यांच्या मागे लागलेलं होतं आणि आता या प्रकरणामध्ये जेव्हा त्यांनी भाजपसोबत हातमिळवणी केली, भाजपसोबत ते सत्तेत आले, यानंतर काहीच महिन्यांनी हा क्लोजर रिपोर्ट CBIनं दाखल केलेला आहे. त्यामुळे आता हा टीका होताना या पाहायला मिळत आहेत.